मित्रांनो, लहानपणी आपण हिंदी चित्रपट बघितलेच असेल, जसं की हाथी मेरे साथी, महाराजा, टू जंगल्स. ह्या सर्व चित्रपटांमध्ये माणसाचं आणि प्राण्यांचं नातं दाखवलं जातं, त्यांचं एकमेकांवरील प्रेम दाखवलं जातं. माणूस एखाद्या प्राण्याच्या प्रेमात काय करू शकतो, आताही तसंच काहीसं घडलेलं आहे. kolhapur येथील nandane गावातील महादेवी उर्फ माधुरी या हत्तीणीबद्दल तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं हे काय प्रकरण आहे, पैसा आणि सत्ता जिंकली आहे का? तर नमस्कार मित्रांनो, मी Sachin आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. ही कहाणी आहे प्रेम, परंपरा आणि आधुनिक काळातील कटू वस्तुस्थितीची. vantara ट्रस्टने महादेवी या हत्तीणीला कायदेशीर लढाई जिंकून काल गुजरातला नेले. nandane गाव हे kolhapur जिल्ह्यातील शिरोळे तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे. तिथली हत्तीण म्हणजेच महादेवी उर्फ माधुरी ही त्या गावची शान बनलेली होती. गेल्या 40 वर्षांपासून ह्या हत्तीणीने जैन समाजाच्या आणि तिथल्या गावकऱ्यांच्या मनात स्थान निर्माण केलेलं होतं. ती केवळ एक प्राणी नव्हती, तर ती गावाची आणि मठाची स्नेही देखील होती. nandane गावातील स्वास्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान हा मठ महाराष्ट्राच्या karnatak बॉर्डरवर आहे. मठाचा इतिहास हा शतकानुशतके जुना आहे. ह्या मठात वर्षानुवर्षांपासून हत्ती पाळण्याची प्रथा आहे आणि महादेवी ही त्या परंपरेचं जिवंत उदाहरण आहे. गेल्या 35 ते 40 वर्षांपासून महादेवी ही nandane येथील मठात राहत होती. मठाचे mathadhipati यांनी तिला पोटच्या मुलीसारखं वाढवलं होतं. तिच्या शिस्तबद्ध स्वभावामुळे ती मठाची स्नेही म्हणून ओळखली जाऊ लागली. नांदणीच्या प्रत्येक सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमाची ती एक भाग बनलेली होती. धार्मिक सोहळा, मिरवणुका यामध्ये तिचा सहभाग असे. तिच्या शांत आणि शिस्तबद्ध स्वभावामुळे ती गावकऱ्यांच्या मनामध्ये घर तयार केलेलं होतं. महादेवी ही जणू काही प्रत्येक घराची लेक होती. पण या सुंदर नात्याला एका उद्योगपतीने कायद्याच्या कचाट्यात अडकवलं. अंबानींच्या vantara या हत्ती संवर्धन केंद्राने महादेवीवर दावा दाखल केला. मठाने तिला नेण्यास स्पष्टपणे नकार दिला, कारण ती प्राणी नसून मठाची आणि गावाची आत्मा होती. पण म्हणतात ना, जिसके पास पैसा हो वो पूरी दुनिया जीत सकता है. vantara ट्रस्टने पेटाच्या सहाय्याने महादेवीला मिळवण्यासाठी कायदेशीर लढाई सुरू केली. त्यांनी मठावर वन विभागाची परवानगी न घेता महादेवीला मिरवणुकीत सामील केल्याचा आरोप केला आणि याच आधारावर मुंबई उच्च न्यायालयाने महादेवीला vantara ट्रस्टकडे सोपवण्याचे आदेश दिले. मठाने हा निर्णय मान्य न करता उच्च न्यायालयात धाव घेतली आणि गावकऱ्यांनी महादेवीला वाचवण्यासाठी एक विराट मूक मोर्चा देखील काढला. मोर्चामध्ये निषेध व्यक्त करण्यात आला. पण जे व्हायचं नव्हतं तेच झालं. 28 जुलै 2025 रोजी उच्च न्यायालयाने मठाची याचिका फेटाळून लावली. मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला आणि हा निकाल गावकऱ्यांसाठी आणि मठासाठी अत्यंत धक्कादायक होता. महादेवीला निरोप देताना अक्षरशः लग्न झालेल्या मुलीला आईबाप जसा निरोप देतात अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. पूर्ण गावकरी, mathadhipati सर्वच जणांना अश्रू अनावर झाले होते. अक्षरशः महादेवीला सुद्धा अश्रू अनावर झाले होते, कारण महादेवीचं हे गावकऱ्यांसोबत एक नातं तयार झालं होतं. तिला मठातील लोकांचा आणि गावकऱ्यांचा लळा लागलेला होता. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल येताच vantara केंद्राची टीम आणि वन विभागाचे अधिकारी नांदणीत दाखल झाले. त्यांनी ॲनिमल ॲम्ब्युलन्ससोबत महादेवीला नेण्याची तयारी सुरू केली. पण हा निरोपाचा क्षण गावकऱ्यांसाठी आणि मठासाठी अत्यंत भावनिक ठरला. mathadhipati जिनसेन भट्टारक पट्टाचार्य यांनी महादेवीला हार अर्पण केला. महादेवीला निरोप देताना मठाधिपतींना अश्रू अनावर झाले आणि तिथे उपस्थित असलेल्या सर्वांनाच अश्रू अनावर झाले आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. गावकऱ्यांनी मिरवणुकीने महादेवीला निरोप दिला, पण मिरवणुकीला गालबोट लागले. काही तरुणांच्या भावना अनावर झाल्या आणि त्यांनी पोलिसांवर, पोलीस गाडीवर दगडफेक केली. त्यामुळे पोलिसांना सौम्य प्रकारचा लाठीचार्ज करावा लागला आणि अखेर रात्री 12:15च्या सुमारास महादेवीला गुजरातच्या दिशेने रवाना करण्यात आलं. यावर कुठल्याही राजकीय नेत्याने प्रतिक्रिया दिली नाही आणि मतही मांडलं नाही. महादेवी या कथेने गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे.
भावना आणि प्रेम यापुढे पैसा आणि सत्ता किती काळ टिकणार? यावर बोलताना माजी खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे की हा निर्णय गावकऱ्यांच्या आणि मठाच्या भावना पायदळी तुडवणारा आहे. एका उद्योगपत्याचा बालहट्ट पुरवला जातोय. गावकऱ्यांचा विरोध असूनही एका उद्योगपतीच्या हट्टापुढे आणि कायदेशीर यंत्रणांपुढे गावकऱ्यांचा निभाव लागला नाही. महादेवी आता तिच्या प्रिय माणसांपासून दूर गेलेली असेल, पण तिला मठातील प्रेम, गावकऱ्यांचा लळा आणि धार्मिक कार्यक्रमातील तिची भूमिका मिळेल का, हा प्रश्न अनुत्तरित करणारा आहे. कारण तिला गावकऱ्यांनी आणि मठाने जितकं प्रेम दिलं, एका मुलीप्रमाणे वागवलं, हे प्रेम तिला आता तिथल्या vantara ट्रस्टकडून मिळेल का, हा खूप मोठा प्रश्न आहे. या कथेकडे तुम्ही कसं बघता? खरोखर पैसा जिंकला आहे का? माणुसकी, भावना हरल्या आहेत का? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र.